नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग आहे अठरा, ज्यामध्ये आपण अन्न व औषध प्रशासन विभाग भरती दोन हजार चोवीसच्या परीक्षेच्या अंतिम दिवसांमध्ये आपण परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे व अतिसंभव प्रश्न रेग्युलरली आपल्या व्हिडिओ सिरीजमार्फत आपण कव्हर करत आहोत, जे की परिपूर्ण तुमच्या टी सी एसच्या अभ्यासक्रमावर आधारित आहेत आणि हे तुमच्या दोन्ही पदाकरता जे काही परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तर आपल्याकडे परीक्षेसाठी अवघे काही चौदा दिवस शिल्लक राहिलेले आहेत, कारण का तीस तारखेला तर आपली एक्झाम आहे. तर या दिवसांचा आपण कालावधी मर्यादित ठेवून आपण प्रश्नांचा आपण भरपूर होईल शक्य त्या प्रमाणामध्ये आपण प्रश्नांचा सराव करत आहोत. तर ज्या विद्यार्थी मित्रांनी आपलं जे आहे जे की स्टडी मटेरियल घेतलं आहे त्यांचा जर परिपूर्ण अभ्यासक्रम होतच असेल, त्यामध्ये आपण सर्व काही एफ डी एचा जो तुमचा अभ्यासक्रम आहे दोन्ही पदाकरता आपण तो सर्व काही उपलब्ध एकाच ठिकाणी करून दिलेला आहे. तर ज्या विद्यार्थी मित्रांना स्टडी मटेरियल घ्यायचा असेल त्यांनी अजूनही विलंब केला असेल तर तुम्ही वेळ न वाया घालता तुमच्याकडे अजूनही पंधरा दिवस शिल्लक आहे, तर तुम्ही त्या पंधरा दिवसांमध्ये भरपूर अभ्यास करू शकता, कारण का आपण त्या ठिकाणी एक्झाम ओरिएंटेड सर्व काही कव्हर करून दिलेलं आहे. तर वळूया आपल्या आजच्या या व्हिडिओकडे, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत टॉप सिक्स्टी क्वेश्चन्स जे की तुमच्या परीक्षा दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहे. तर यामधला प्रश्न क्रमांक एकच आहे, जो की प्रश्न पहिला, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची समाधी जी की मोझरी या ठिकाणी आहे, तर हे ठिकाण जे आहे थोडक्यात कोणत्या जिल्ह्यात आहे असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की अमरावती या जिल्ह्यात आहे. त्यानंतरचा प्रश्न दुसरा असा आहे आपला पुढील, भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते आहे किंवा कोण्या ठिकाणी आहे असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की चिल्का सरोवर आहे, जे की मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर आणि हे ओडिसा या राज्यामध्ये आहे. ऑप्शन नंबर तीन या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. आणि प्रश्न जरी तुम्हाला परीक्षेमध्ये साधारणतः या स्वरूपाचेच पाहायला मिळणारे असतील, त्यामुळे तुमचा या प्रश्नांचा सराव जर झाला होईल तर शक्यतो प्रमाणामध्ये तो तुम्हाला परीक्षेमध्ये तेवढेच मदतगार ठरणारे असतील. त्यानंतर प्रश्न तीन आपला असा आहे, जगातील लोकसंख्येत भारताचा क्रमांक कितवा आहे? तर जगातील जो की लोकसंख्येमध्ये असं म्हटलेलं आहे, तर याचं जे उत्तर आहे जे की ऑप्शन नंबर एक, जे की प्रथम क्रमांकावर भारत देश आपला गेलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न चौथा आपला, जर्मनी या देशाची राजधानी कोणती आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर एक, जे की बर्लिन. तर बर्लिन हे जे आहे जे की जर्मनी या देशाची राजधानी आहे. त्यानंतरचा आपला पुढील पाचवा प्रश्न असा आहे, जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये दोन, जे की नाईल. तर नाईल ही जी नदी आहे जी की जगातील सर्वात लांब नदी आहे, ऑप्शन नंबर दोन या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आपला सहावा, रेगूर ही मृदा खालीलपैकी कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणामध्ये आढळून येते? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर चार, जे की दख्खनचे पठार. तर दख्खनच्या पट पठाना जे की पठारावर जे आहे थोडक्यामध्ये रेगूर मृदा ही जी की मोठ्या प्रमाणामध्ये आढळून येते. त्यानंतरचा आपला सातवा प्रश्न असा आहे, पोंगल हा सण कोणत्या राज्यात उत्साहाने साजरा केला जातो? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर दोन, जे की तामिळनाडू या राज्यामध्ये पोंगल हा जो सण आहे मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, जेवढे काही राज्य आहे त्या राज्यामधले लोकनृत्य किंवा तिथले सण किंवा त्या राज्यामधले अशी विशिष्ट काहीतरी बाब असेल ज्यामध्ये जे की राज्य फेमस असेल, जे की चालू घडामोडीचा टॉपिक असो किंवा त्या राज्याच्या संस्कृतीविषयी असो, ते तुम्ही एक वेळेस नक्की वाचून जा. कारण का परीक्षेमध्ये तुम्हाला त्यावर प्रश्न दोन मार्कासाठी फिक्स, म्हणजे की एक ना एक प्रश्न तुम्हाला विचारला जाणारा असतो, म्हणजे जाणारा असतो. त्यामुळे तुम्ही हे जर सर्व काही राज्याचे जे काही लोकनृत्य आहे त्या राज्यामधील किंवा आपल्या महाराष्ट्र राज्याचे लोकनृत्य वगैरे असतील ते तुम्ही एक वेळेस नक्की पाहून जा, कारण का टी सी एसने यावर बरेच वेळी विचारलेलं आहे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न आठवा असा आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य कोणतं? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर दोन, जे की गोवा हे आपलं स्टेट आहे. त्यानंतरचा प्रश्न नववा आपला, अभिनव भारत या संघटनेची स्थापना कोणी केली? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर चार, जे की विनायक दामोदर सावरकर यांनी जे आहे अभिनव भारत या संघटनेची स्थापना केलेली आहे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक दहावा असा आहे, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश वयाच्या कितव्या वर्षी पदावर जे की राहू शकतात, जे की कितव्या वर्षापर्यंत? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर चार, जे की पासष्ट वर्षापर्यंत जे की सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश राहू शकतात पदावर. तर उच्च न्यायालयाचे जे आहे थोडक्यामध्ये बासष्ट वर्षापर्यंत राहू शकतात. त्यानंतरचा आपला प्रश्न अकरावा, राज्यघटनेमधील कोणते कलम घटना दुरुस्तीशी संबंधित आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर एक, जे की कलम तीनशे अडुसष्ट हे जे आहे जे की घटना दुरुस्ती संबंधित आहे. त्यानंतरचा आपला प्रश्न बारावा, अरवली पर्वतरांगात सर्वाधिक उंचीचे शिखर कोणते आहे? तर याचं उत्तर आहे थोडक्यात ऑप्शन नंबर एक, जे की गुरु शिखर हे जे आहे सर्वात उंचीचे शिखर आहे.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही अन्न व औषध प्रशासन विभाग भरती दोन हजार चोवीस या मित्रांनो परिपूर्ण तयारीसाठी आपले मित्रांनो टी सी एस पॅटर्न आधारित अतिसंभव प्रश्न संच नोट्स मित्रांनो तुम्ही तांत्रिकी मिळवणार असाल तर मित्रांनो लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सलाशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो मिळवून घ्या, ज्यामध्ये तुमचा ए टू झेड अभ्यासक्रम मित्रांनो कव्हर होणार आहे. ज्या प्रकारे आपल्या टेस्ट सिरीजमधले मित्रांनो डी एफ एस एल एक्झाममध्ये शंभर टक्के प्रश्न विचारण्यात आले होते, त्याच प्रकारचे मित्रांनो आपण एफ डी ए साठी देखील मित्रांनो एकदम उत्तम व चांगल्या श्रेणीचा मित्रांनो तुमच्यासाठी स्टडी मटेरियल घेऊन आलेला आहे. मित्रांनो तर तुम्ही याचा अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला कोणतेही एक्सपेन्सिव्ह कोर्सेस लावण्याची गरज नाही मित्रांनो, किंवा तुम्हाला कोणतेही मार्केटमधलं बुक्स खरेदी खरेदी करण्याची मित्रांनो अजिबात गरज पडणारी नाही. यामध्ये मित्रांनो तुमचा आपण ए टू झेड अभ्यासक्रम कव्हर केला आहे, ज्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी व त्यासोबतच तुमच्या पदानुसार मित्रांनो तांत्रिकी देखील आपण त्यामध्ये कव्हर केलेला आहे. जर मित्रांनो तुम्ही फक्त याचाच जरी अभ्यास केला मित्रांनो शंभर टक्के तुम्ही याची मित्रांनो पदभरती जी आहे मित्रांनो तुम्ही होऊ शकता. आणि त्यासोबत मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की एफ डी एचा आपण जे काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे ते देखील यामध्ये आपण इन्क्लूड केलेलं आहे. एफ डी एचा जो मित्रांनो अभ्यासक्रम आहे अन्न व औषध प्रशासनाचा तो देखील आपण यामध्ये इन्क्लूड केला आहे. त्यासोबत टी सी एसचे जे काही अतिसंभव प्रश्न संच आहे त्याचा देखील आपण यामध्ये नमूद केलेला आहे. महत्त्वाच्या चालू घडामोडी देखील यामध्ये आपण इन्क्लूड केलेल्या आहेत. कमी वेळेमध्ये मित्रांनो तुमची शंभर टक्के परिपूर्ण तयारी मित्रांनो यामध्ये होऊन जाणारी असेल. तर मित्रांनो तुम्ही आतापासून तयार मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये तुमचा शंभर टक्के अभ्यासक्रम हा कव्हर होणार असेल मित्रांनो आणि तुम्ही शंभर टक्के परीक्षेसाठी रेडी झालेले असाल. त्यासोबत म्हटलं मित्रांनो, अनालिटिकल केमिस्ट व senior technical assistant specially M C Q question bank आपण तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत, जे की मित्रांनो तुमच्या ए टू झेड अभ्यासक्रमावर आधारित असणारा आहे. त्यासोबतच दोन हजार चौदा व सतरा मध्ये जे यांचे पेपर झालेले आहेत दोन्ही पदाचे, त्यामधले देखील आपल्याकडे एमसीक्यू व प्रश्न उपलब्ध आहे, पण ते देखील यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. यामध्ये तुम्हाला काय मिळेल मित्रांनो, तर तुम्हाला दहा टेस्ट सिरीज प्लस नोट्स मित्रांनो तांत्रिकी एक एक हजार प्रश्नांची मित्रांनो तुम्हाला एमसीक्यू क्वेश्चन बँक मिळणारे आहे. जर मित्रांनो तुम्ही याचा परिपूर्ण वेळ लावून अभ्यास केला तर मित्रांनो शंभर टक्के तुम्ही ही परीक्षा जी आहे ती क्रॅक करू शकता. जर तुम्हाला हे घ्यायचं असेल तर आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या मित्रांनो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक आहे आणि मित्रांनो तुम्हाला घ्यायचं असेल तरच कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, अन्यथा तुम्ही त्या ठिकाणी तुमचा व आमचा अमूल्य वेळ वाया घालू नका. तर मित्रांनो मिळवायचं असेल तर लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, कॉन्टॅक्ट करून मित्रांनो लगेचच्या लगेच मिळून लगेच मित्रांनो तुम्ही तयारीला लागा.
ज्या कोणी अजूनही विद्यार्थी मित्रांनी आपलं स्टडी मटेरियल घेतलं नसेल तर तुमच्याकडे अजूनही शेवटची संधी आहे. परीक्षेच्या उर्वरित या आपल्या चौदा दिवसांमध्ये जर तुम्ही व्यवस्थित सर्व काही टॉपिकचा अभ्यास जर करून घेतला तर शंभर टक्के चान्सेस आहेत की तुम्ही या परीक्षेमध्ये चांगली रँक तुम्ही मिळवू शकता. त्यामध्ये आपण एफ डी एचं सर्व काही ए टू झेड टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्ही आपण एकाच ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. तर ज्या कोण्या विद्यार्थी मित्रांना खरोखरच मिळवायचं आहे त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. अवघ्या पाच मिनिटांमध्ये ते तुम्हाला सर्व काही उपलब्ध करून देणारे असतील. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न तेरावा असा आहे, जिल्हा परिषदचा प्रमुख अधिकारी कोण असतो? तर याचं उत्तर आहे थोडक्यात ऑप्शन नंबर दोन, जे की मुख्य कार्यकारी अधिकारी असतात. त्यानंतरचा प्रश्न चौदावा, सतीबंदीचा कायदा अठराशे एकोणतीसला कोणत्या गव्हर्नर जनरलने जे की सहमत केला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की विलियम बेंटिंक या गव्हर्नर जनरलने सहमत केला. त्यानंतरचा पंधरावा प्रश्न, जागतिक बँकेचे मुख्यालय कोठे आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर तीन, जे की वॉशिंग्टन डी सी या ठिकाणी आहे. त्यानंतरचा सोळावा प्रश्न, Poverty and Un-British Rule in India हा प्रसिद्ध ग्रंथ कोणी लिहिला? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर दोन, जे की दादाभाई नौरोजी यांनी जे आहे ते लिहिलेला आहे. परीक्षेमध्ये तुम्हाला जे काही प्रमुख प्रसिद्ध ग्रंथ आहेत त्यांचे लेखक आहे त्यावर देखील प्रश्न विचारला जाणारा आहे. त्यानंतर प्रश्न सतरावा आपला, खालीलपैकी कोणते जीवनसत्व निकोप दृष्टीशी आवश्यक आवश्यक आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की अ जीवनसत्व. त्यानंतरचा प्रश्न आपला अठरावा, मुडदूस हा रोग कोणत्या जीवनसत्वाचा अभावी होतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की ड जीवनसत्वाच्या अभावी होतो. त्यानंतरचा प्रश्न एकोणीसवा, सर्वयोग्य दाता कोणत्या रक्तगटाच्या व्यक्तीस म्हणतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की ओ प्लस, जे की ओ प्लस या रक्तगटाच्या व्यक्तीस सर्वयोग्य दाता असं म्हटलं जातं. त्यानंतरचा आपला प्रश्न वीसवा, डॉट्स ही उपचार पद्धत कोणत्या रोगासाठी वापरतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यात दोन, क्षयरोगासाठी वापरतात.
त्यानंतरचा प्रश्न एकवीसवा, उल्कापातामुळे निर्माण झालेल्या खाऱ्या पाण्याचे सरोवर जे की लोपार कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यात दोन, बुलढाणा या जिल्ह्यात आहे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की बावीसवा आहे, महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणतं आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये तीन, कळसुबाई हे जे शिखर आहे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर आहे.
आहे.
महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक पाऊस पडणारे ठिकाण आंबोली हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. त्यानंतरचा चोवीसवा प्रश्न, माननीय पंतप्रधान भारत सरकार यांनी दिनांक दहा दोन दोन हजार तेवीस रोजी मुंबई ते सोलापूर या नव्या कोणत्या रेल्वेचे उद्घाटन केले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये दोन, जे की वंदे भारत या जे की रेल्वेचं उद्घाटन केले. त्यानंतरचा पंचवीसवा प्रश्न, गोदावरी नदीचा उगम कोठे झाला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की त्र्यंबकेश्वर नाशिक या ठिकाणी के झालेला आहे. त्यानंतरचा सव्वीसवा प्रश्न, भंडारदरा धरण कोणत्या नदीवर आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये दोन, जे की प्रवरा या नदीवर आहे. त्यानंतरचा सत्तावीसवा प्रश्न, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की रायगड या जिल्ह्यात आहे. त्यानंतरचा अठ्ठावीसवा प्रश्न, नायगाव अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की मोरांसाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतरचा एकोणतीसवा प्रश्न, महाराष्ट्रात संरक्षण साहित्य बनवण्याचा कारखाना कोठे आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की थोडक्यामध्ये चार याचं उत्तर होणार असेल. म्हणजेच की याच्यासाठी विधाने देखील विचारलेली आहेत, ज्यामध्ये साहित्य बनवण्याचे कारखाने कोठे आहेत, ज्यामध्ये ओझर नाशिक या ठिकाणी, त्यानंतर खडकी पुणे व अंबाझरी नागपूर या ठिकाणी आहेत. या तीन ठिकाणी आहेत, म्हणून ऑप्शन नंबर थोडक्यात चार हे उत्तर होणार असेल. थोडक्यामध्ये ह्या प्रकार देखील तुम्हाला परीक्षेत बहुपर्यायी प्रश्न विचारले जाऊ शकतात, त्यामुळे तुमचा डीपली अभ्यास होणं अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यासाठी तुम्ही आपले नोट्स ई बुक्स जरी रेफर केलात तरी तुम्हाला हे परिपूर्ण असणारे असतील. त्यानंतरचा प्रश्न तीसवा, मराठवाडा कृषी विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर आहे थोडक्यामध्ये ऑप्शन नंबर तीन, जे की परभणी या जिल्ह्यात आहे. त्यानंतरचा एकतीसवा प्रश्न, एच वन एन वन हा विषाणू कोणत्या रोगाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की स्वाईन फ्लू या रोगाशी संबंधित आहे. त्यानंतर बत्तीसवा प्रश्न, महाराष्ट्र पोलीस दलातील दहशतवाद व इतर घातपात विरोधी तयार करण्यात आलेले विशेष पथकाचे नाव काय? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की फोर्स वन असं जे आहे त्याचं नाव आहे. त्यानंतरचा आपला तेहतीसवा प्रश्न, अँथ्रोलॉजी शास्त्र कशाशी संबंधित आहे? यामध्ये कशाचा अभ्यास केला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की पक्ष्यांचा अभ्यास केला जातो. त्यानंतरचा आपला चौतीसवा प्रश्न, सी एच फोर ही रासायनिक संज्ञा कोणत्या वायूशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यात एक, मिथेनशी संबंधित आहे. त्यानंतरचा पस्तीसवा प्रश्न, कावीळ हा रोग कोणत्या मानवी अवयवाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की यकृताशी संबंधित आहे. त्यानंतरचा आपला छत्तीसवा प्रश्न, मिठाचे रासायनिक नाव काय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की सोडियम क्लोराईड असं जे आहे मिठाचं जे की रासायनिक नाव आहे. त्यानंतर आपला सदतीसवा प्रश्न, प्रकाश वर्ष हे कशाचे एकक आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की अंतराचं एकक आहे. त्यानंतरचा अडतीसवा प्रश्न आपला, भारताच्या नौदल प्रमुखास काय संबोधतात? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर दोन, जे की ॲडमिरल असं जे आहे जे की म्हणतात. त्यानंतरचा आपला एकोणचाळीसवा प्रश्न, कुसुमाग्रज या नावाने जे की ओळखले जाणारे कवी कोण? तर कोणाचं जे आहे निकनाम थोडक्यात कुसुमाग्रज असं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, विष्णू वामन शिरवाडकर यांना जे आहे कुसुमाग्रज या नावाने देखील ओळखलं जातं. त्यानंतरचा आपला चाळीसवा प्रश्न, नेमबाजी खेळाशी संबंधित नसलेला खेळाडू कोणता? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये दोन, जे की अपर्णा पोपट हा जो आहे जो की नेमबाजी या खेळाशी संबंधित नसणारा खेळाडू आहे. त्यानंतर एक्केचाळीसवा प्रश्न, सचिन तेंडुलकरने दत्तक घेतलेले डोंजा हे गाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं जे उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की उस्मानाबाद जिल्ह्यात आहे. त्यानंतर आपला बेचाळीसवा प्रश्न, अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या वेळी कानपूरचे नेतृत्व कोणी केले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की नानासाहेब पेशवे यांनी केलं. त्यानंतरचा त्रेचाळीसवा प्रश्न, भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारतातून परत जाणारे सर्वात शेवटचे परकीय कोण? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की पोर्तुगीज. त्यानंतरचा आपला चौवेचाळीसवा प्रश्न, आधुनिक भारतात जनक म्हणून कोणाला ओळखतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की चार, राजाराम मोहन रॉय यांना जे आहे ते ओळखलं जातं. त्यानंतरचा पंचेचाळीसवा प्रश्न, अमृतानुभव या ग्रंथाची रचना कोणी केली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यात दोन, संत ज्ञानेश्वर यांनी जे आहे ती केलेली आहे. त्यानंतरचा आपला सेहेचाळीसवा प्रश्न, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की कर्मवीर भाऊराव पाटील यांनी जे आहे ती केलेली आहे. त्यानंतर आपला सत्तेचाळीसवा प्रश्न, उज्ज्वला योजना ही भारत सरकारची योजना कशा संबंधित आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर तीन, जे की एल पी जी गॅस संबंधित आहे. त्यानंतर अठ्ठेचाळीसवा प्रश्न आपला, महाराष्ट्राचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहे? तर हा क्वेश्चन्स याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की यापैकी नाही. त्यानंतरचा आपला एकोणपन्नासवा प्रश्न, स्वच्छ भारत अभियानाची सदिच्छा दूत म्हणून कोणत्या नायिकेची निवड करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की शिल्पा शेट्टीची निवड करण्यात आलेली आहे. तर याचं जे उत्तर आहे ऑप्शन नंबर चार होणार असेल. त्यानंतरचा आपला पन्नासवा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे जे की निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर यापैकी कोणतंही याचं उत्तर नाही. त्यामुळे जे आहे जो का हा क्वेश्चन थोडक्यात ऑप्शन्स या ठिकाणी नसल्यामुळे जे काही याचं उत्तर जे की यापैकी नाही होणार असेल. त्यानंतरचा आपला एकावन्न प्रश्न, भारत भारताने सर्वात पहिला कोणता सुपर कॉम्प्युटर जे की तयार केला? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर दोन, जे की परम हा जो आहे जो की परम कॉम्प्युटर सुपर कॉम्प्युटर आहे जे की भारताने सर्वात पहिला तयार केला. त्यानंतरचा आपला बावन्ना प्रश्न, अँड्रॉइड मोबाईल ऑपरेटिंग सिस्टम ही खालीलपैकी कश कोणत्या कंपनीशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की गुगल कंपनीशी संबंधित आहे. आणि तुम्हाला कॉम्प्युटर रिलेटेड देखील परीक्षेमध्ये प्रश्न असणारे आहेत, त्यासाठी देखील तुम्हाला तुमचा कॉम्प्युटरचा जो काही बेसिक क्वेश्चनचा कोर्स आहे आपला तो जर तुम्ही घेतला तर त्यामध्ये तुम्हाला कॉम्प्युटरचे सर्व पैकीच्या पैकी गुण मिळण्याचे चान्सेस आहेत. त्यानंतर आपला त्रेपन्नवा प्रश्न, श्री शरद पवार यांना नुकताच कोणत्या राष्ट्रवादी जे की राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे?
तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर दोन, जे की पद्मविभूषण मिळालेलं आहे. त्यानंतरचा आपला चोपन्नावा प्रश्न, रिओ ऑलिम्पिक दोन हजार सोळाच्या स्पर्धेत भारतासाठी पहिले पदक कोणी जिंकलं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जो की साक्षी मलिकनं जिंकलेलं होतं. त्यानंतरचा आपला पंचावन्न प्रश्न, खालीलपैकी कुणाला सामाजिक कार्यासाठी पद्मश्री किताब केंद्र शासनाकडून मिळाला? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर एक, जे की भिकूरामजी इंदाते यांना मिळालेला आहे. त्यानंतरचा आपला छप्पनवा प्रश्न, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत सध्याचे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की संजय मल्होत्रा हे जे आहे सध्याचे गव्हर्नर आहे. त्यानंतरचा आपला सत्तावन्नवा प्रश्न, नवीन दोन हजार रुपयाच्या नोटाच्या मागच्या बाजूस जे की कशाचे चिन्ह आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर दोन, जे की मंगळ यांचं चित्र आहे. त्यानंतरचा अठ्ठावन्नवा प्रश्न आपला, डिजिटल व्यवहारांना चालना देण्यासाठी भारत सरकारने कोणते ॲप सुरू केले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यात जे की भीम हे जे ॲप सुरू केलेलं आहे. त्यानंतरचा आपला एकोणसाठवा प्रश्न, चौदावे प्रवासी भारतीय संमेलनासाठी कोठे आयोजित करण्यात आलं होतं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की बेंगलोर या ठिकाणी. त्यानंतर साठवा प्रश्न आपला, छत्रपती शिवाजी महाराजांचा राजाभिषेक कोणत्या गडावर झाला? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर दोन, जे की रायगड या ठिकाणी झालेला आहे. तर असे हे आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण टॉप सिक्स्टी क्वेश्चन्स आपण पाहिलेले आहेत, जे की तुमच्या एक्झामच्या दृष्टिकोनातून सर्व काही I am peach आहेत. आणि या प्रकारचे आपण आता अति अवघड स्वरूपाचे प्रश्न देखील इथून आपल्या सिरीजमध्ये पाहणार आहोत, कारण का परीक्षेला आपल्याकडे फक्त चौदा दिवस शिल्लक राहिलेले आहेत. तर ज्या कोणी विद्यार्थी मित्रांना सर्व काही ए टू झेड स्टडी मटेरियल हवा असेल एफ डी एचं, त्यांना खरोखरच ही एक्झाममध्ये चांगले गुण मिळायचे असतील, त्यांनी आपलं सर्व काही स्टडी मटेरियल मिळवून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सेलरची लिंक दिलेली आहे. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.